बड्डे माझा, हे बसलेत.
आणि फोटो कुठे?
हे खातेत आणि मी आपलं उभारली.
तू बघ की.
काय?
केकडं.
आणि केक तर काय संपवला सगळा.
पत्र गेलं, राहिलं कार. त्यांनी खाल्लं पत्र.
नाही, पत्र मी खाल्लं, मी पत्र खाल्लं.
तुम्ही कार खावा.
व्हिडिओ कोण काढतंय?
मी.
फोटो कोण काढतंय?
काय काय बाळ गाणं म्हणणार आमचं.
बरोबर, कापू.
हा.
केक.
बाळा, चल गाणं म्हण.
Ready? Happy birthday to me, happy birthday to me, happy birthday to me.
जावा जावा, भरवा.
त्या साईडने बस.
सारखी.
बड्डेवाल्यांनी लय बोललं ना श्रावणी, केक डायरेक्ट उचलायचा.
अगं, पूर्ण खा, अर्धा पडेल खाली तो.
लाग. बरं, हा केक मी एकटीने खाऊ का तुम्हाला सगळ्यांना देऊ?
खावा एकट्यानंच, तुमचाच बर्थडे.
असं कसं?
आणला तर तुमचा आणला तर तुमच्यासाठी होता.
बाळांनो, सगळ्यांनी वाटून घ्या.
तुम्ही खा आधी.
तुम्ही खाऊन घ्या आधी.
काय हे, लहान असताना ह्या फुलासाठी मरायचो, आता ही फुलं कोण खाणार ह्याच्यावरनं भांडणं होतात.
तू वरून काय करते त्याला?
कापते.
हाऊस नाही गेली का केक कापायची अजून?
मस्त बनवलं ना तू.
मी केक खातो फक्त.
नाही, ए खाऊ नको अंकल, उष्टा करती.
त्यांचं बसल्या बसल्या चाललंय. काय वाजलं, अजून एक मेंबर वाढला.
चला, रेडी, गेट्स गो.
ए, खाली ठेव ना, वर काय घेती? अंकल, तुम्ही त्या हातावर धरा डाव्या.
कापू, जोरात म्हणायचं हॅपी बर्थडे मी.
Happy birthday
Birthday to you.
Happy birthday to me.
Happy birthday to you.
आवाज, आवाज.
Happy birthday to you. Cake खायला द्या आम्हाला.
हो, सॉलिड चॉकलेट केक कोण खाणार आहे?
चारा डॅडी दिला.
Smile, smile.
नाजूक नाजूक असा, नाजूक असा की.
केक नाही, स्वतःच स्वतः खायचं.
बड्डे कुणाचा आणि केक खातय कोण बघा, काय माणसं.
झाला तुमचा बर्थडे, आता विषय संपला.
केक खायचा असतो.
असं.
पार्टी द्या गुपचूप पार्टी.
काय लेकांनो.
बस बाबा, केकनीच पोट भरलं, घरी जाऊन खायचं.